माझ्याकडे बघ. हा, आंघोळ करते ना?
नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज सकाळी सकाळी शचीला भूत चढलं आहे की मला आंघोळ करायची नाही आहे. आतापर्यंत ती आंघोळीला कधीच नाही असं बोलली नाही आहे, पण आता एक दिवस काय झालं की तिच्या डोळ्यामध्ये तिच्याच हाताने साबण गेलं, तेव्हापासून ती आंघोळीला खूपच घाबरायला लागली. आंघोळ करता करता नंतर तिला आंघोळ आवडते, पण आंघोळीच्या आधीच एवढी रडते, नाही मला आंघोळ करायचीच नाही आहे, आंघोळ करायचीच नाही आहे. आणि आज देखील सकाळी सकाळी तिचा हाच हट्ट सुरू झालेला आहे की मला आंघोळ करायची नाही आहे. मम्मी तिची समजूत काढत आहे, पण ती काही ऐकायला तयार होत नाही आहे. शेवटी बळजबरीने तिची आंघोळ वगैरे करून दिली. आणि आज घरी देखील भरपूर कामं आहेत, कारण मम्मीकडे जे आतमधलं अंगण आहे त्यांचं ते खूपच खोल झालेलं होतं, तर त्याला वरती म्हणजे उंच करायचं आहे. सोबतच त्यामध्ये खूप सारे गड्डे वगैरे सुद्धा पडलेले होते, त्यामुळे पाणी साचायचं, तर व्यवस्थित सढाय काढून घ्यायचं आहे की जेणेकरून पाणी थांबणार नाही. गणेशच्या लग्नाच्या आधीपासून चालू होतं की हे काम करायचं आहे करायचं आहे. पप्पांनी खूप ठिकाणी फिरफिर केली, सर्व माणसांना विचारपूस केली, पण माणूसच भेटायला तयार नव्हते. कोणीच मिस्त्री रिकामे नव्हते की जेणेकरून ते हे आमचं काम घेतील. शेवटी पप्पांनी काय ठरवलं की चला आपण स्वतःच कामं करू मजुराचं, वाटल्यास एक मिस्त्री घेऊ आताशी. तर शेवटी तेच करावं लागलं. एक मिस्त्री भेटले आम्हाला, तर ते जे मिस्त्री आहे ते मम्मीचे मानलेले भाऊ आहेत. तर ते मामा आले, त्यांनीच ते जे काम होतं ते काम केलं आणि मम्मी पप्पांनी दोघांनी माल वगैरे बनवून त्यांना माल पोचवून दिला, जेणेकरून जे काम आहे ते लवकर भरभर होईल. आणि सोबतच प्लंबिंगचं सुद्धा काम चालू होतं, कारण मी तुमच्यासोबत आधी शेअर केले की आमच्याकडे बोर वगैरे केली. आता बोर केली पण लाईट वगैरे, आमच्याकडे लाईटचा भयंकर इश्यू असतो, लाईट राहत नाही, मग वेळेवर पाण्याचा प्रॉब्लेम व्हायला नको. सोबतच आमचं संडास बाथरूमच्या शेजारीच मोठं टँक हौद होता, तोसुद्धा आम्ही पाडला आणि वरतीच जे टाकी आहे ते बसवण्याचा विचार केला, म्हणून सोबतच प्लंबिंगचं सुद्धा काम चालू होतं, जेणेकरून पाण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो बी सॉल्व्ह होईल. तर चला, आज भरपूर कामं होते, हे काम ते काम असे कामं चालू होते. आणि माझं होतं शचीला आवरचीवर करायचं काम, कारण शचीचं काही काम असलं की तिला झोप मुळीच येणार नाही. अशी तरी ती रोज चांगली झोप घेते, पण आज काही काम करायचं म्हटलं की चला आज ही झोपते, आपण निवांत दुसरे कामं करू, त्या दिवशी बाईला बिलकुल झोप येत नाही.
आज पण तेच झालं, मम्मी पप्पांचे कामं चालू होते आणि शची आहे की मधामधात करायची, ते सिमेंटला हात लावू नको तर मुद्दाम सिमेंटजवळ जायची आणि सिमेंटमध्ये कुदायची. अशा करता करता शेवटी तिला मी गणेशकडे घेऊन गेली आणि तिथंच आम्ही किती वेळ बसलो, तिथंच तिला झोपू घातलं. मम्मी पप्पांच्या इकडचे कामं झाले तेव्हा कुठं आम्ही घरी आलो. मी घरी पोहोचलेच तर मम्मी पप्पांचं जे कामं होते ते सर्व आवरून झालेले होते. जे सिमेंटचं बांधकाम चालू होतं ते पूर्ण करून झालेलं होतं. पण तरी मम्मी पप्पा शांत बसतील असं कसं होईल, ते कधी शांत बसत नाही, काही ना काही त्यांच्या हाताला काम त्यांना पाहिजेच. तर आज देखील तेच झालं. तर हे बघा, अशा प्रकारे आमचं जे अंगण आहे ते पूर्ण प्रकारे आता रेडी झालेलं आहे. आता सुकून वगैरे सुद्धा, कारण संध्याकाळपर्यंत त्याला व्यवस्थित सुकू दिलं. त्यानंतर त्यावरती सिमेंटचा जो थर असतो तो सुद्धा मारण्यात आला. आणि आता हे बघा, पूर्ण अंगण आता रेडी झालेलं आहे. आणि आता हे रेडी झालं, आता हे तर काम झालं, पण मला चला ऊन आहे तर थोडं दुसरे कामं करूयात असं पप्पांनी ठरवलं. आणि आमचे इथं आम्ही पाणी तपवण्यासाठी चुला वगैरेचा वापर करत असतो. सोबतच कधी नव्हत चुल्यावरती भाकरी वगैरे स्वयंपाकसुद्धा केला जातो. म्हणून चुल्हा पेटवायसाठी काही लाकडं वगैरे पप्पांनी तोडून ठेवलीत. तर त्यामध्ये काही जाडी लाकडं वगैरे होती, ते छोटे बारीक बारीक करून घेतलेत. त्यांचे छोटे छोटे करून ते एका साईडला आतमध्ये म्हणजे आमच्या जे स्टोरूम आहे तिथं काढून ठेवलेत, कारण बाहेर आता पावसाळ्याच्याने ओले होतात आणि ओले झाले म्हणजे चुला पेटत नाहीत. म्हणून त्यांनी सर्व जे लाकडं आहेत ते तोडायला सुरुवात केली. आधीच त्यांना म्हटलं की राहू द्या, आता तुम्ही थकले, हे कामं झालं तुमचं करून, आतापर्यंत तर माल वगैरे बनवला, ते केलं, आता कशाला हे करत आहे, उद्या वगैरे करजा. तर पप्पा बोलले उद्याचं कोणी बघितलं, उद्या अजून पाऊस वगैरे आला, ओले झाले तर अजून तसेच राहून जातील, त्यासाठी मी आजच करून घेतो. म्हणून ते लागलेत लाकडं तोडायला. पप्पांचे लाकडं तोडणे चालूच होते, तर तेवढ्यात गणेश आला नमस्कार करायला. कारण गणेश आता जात आहे आषाढी एकादशीनिमित्त पायदलवारीमध्ये. तर पायदलवारी गजानन महाराजांची निघत असते, तर त्या पायदलवारीमध्ये तो दरवर्षी जात असतो. यावर्षीसुद्धा तो जात आहे. तर हे त्याचं 5वं वर्ष आहे की तो वारीमध्ये जात आहे. यावर्षी त्याचं लग्न झालं, लग्नाला काहीच दिवस झालेले आहेत. त्यामुळे सर्वांचं म्हणणं होतं की बा तुझ्या लग्नाला काहीच दिवस झाले, नको जाऊस, यावर्षी नको जाऊस, पुढच्या वर्षी जाशील. पण तो ऐकायला तयार होत नव्हता. नाही, माझं 5वं वर्ष आहे आणि मला जायचंच आहे. तर शेवटी सर्व त्याच्यासमोर हारलेत आणि आज तो दिवस निघाला आणि भाऊ निघाला आहे आता जाण्यासाठी. जायच्या आधी त्याने सर्वांना नमस्कार वगैरे केला. नमस्कार वगैरे करून झाल्यानंतर सर देवांना वगैरे नमस्कार केला आणि आता तो घरातून निघेल त्याआधी वहिनींनी त्याला औक्षण वगैरे केलं आणि सोबतच घरातून निघत आहेत म्हणून गोड साखर वगैरे किंवा गोड प्रसाद म्हणून त्याला साखर खायला दिली. त्यानंतर वहिनींनी त्याला नमस्कार केला आणि आता चला गणेशला बाय बाय करूयात. तर वहिनीला कसं तरी होत होतं, पण काय करणार, गणेश ऐकायला तयार नव्हता, म्हणून शेवटी त्यांनीसुद्धा त्याला बाय केलं आणि तो आता घरातून निघत आहे. तर हे बघा, गणेश शेवटी घरातून निघाला. निघताना आम्हालाही कसं तरी वाटत होतं की बा वहिनी एकट्या राहिला, कारण नवीन हे आणि नवीन नवरी जेव्हा घरात येते थोडं वेगळंच वाटत असतं, कारण आपलं घर सोडून जेव्हा आपण दुसऱ्या घरी जातो तेव्हा खरंच खूप कसं तरी होतं. पण शेवटी त्यासुद्धा खूप फ्रँकली आणि फ्रेंडली आहेत, त्यामुळे खूप लवकर त्या आमच्या घरामध्ये ॲडजस्ट झाल्या. चला तर आता गणेश दिंडीमध्ये निघून गेला. ही जी वारी आहे एका महिन्याची असते. एक महिनाभराचा गणेश तिकडेच राहणार आहे. एका महिन्यानंतर तो वापस घरी येईल. तोपर्यंत वहिनीसुद्धा काही दिवस इथं राहतील आणि त्याच्यानंतर मग त्यांच्या आईवडिलांकडे जातील, कारण आता गणेश तिकडे आहे, त्यानिमित्ताने त्यांना आईवडिलांकडे सुद्धा जास्त दिवस राहायला मिळेल. गणेशला बाय वगैरे करून मी घरी आले तर घरी मम्मींनी हा घाट घातलेला होता. तर हे आहेत निंबाचं लोणचं बनवायची प्रोसेस इथं चालू होती. तर आमच्या शेजारच्या मामी ज्या आहेत त्या छान असं लिंबाचं लोणचं बनवत असतात. तर मम्मीकडे खूप सारे निंब जमलेले होते, त्यामुळे त्या निंब आता ठेवून ठेवून खराब होतील, म्हणून त्यांचं लोणचं बनवून घ्यायचं असं तिने विचार केला. तर 25-30 निंब होते. तर त्या मामी ज्या असतात आमच्या शेजारच्या, त्या हमेशा मम्मीला हे निंबूचं जे लोणचं आहे ते बनवून देत असतात. तर हे गोड लोणचं आहे, हे उपवासालाही चालतं आणि असंही आपण खाऊ शकतात. तर मी आले तर ते बनवणं चालूच होतं. तर त्या मामींनी काय केलं, लोणचं बनवण्यासाठी जे निंब होते थोडे गरम पाण्यामध्ये उकळून घेतले. त्यानंतर त्या निंबांना 2-2 फोडी, 4-4 फोडी अशा बनवून घेतल्या आणि त्यामध्ये मीठ, तिखट, हळद, हळद ऑप्शनल आहे. जसं आपण जर उपवासासाठी जर वापरत असाल तर हळद टाकायची नाही आणि तसं जर आपल्याला वापरायचं असेल तर आपण हळद टाकू शकता. तर आमच्या इथं आम्ही उपवासासाठी वापरतो म्हणून त्यामध्ये हळद टाकली नाही. बाकी मीठ, तिखट आणि साखर टाकली. तर साखरचं जे प्रमाण आहे ते आपल्या आवडीनुसार, जेणेकरून गोड, आंबट आणि आपले निंब किती आंबट आहे त्यावर ठरतं. तर इथं 3 म्हणजे 25-30 निंब होते, तर इथं 3 वाट्या साखर टाकण्यात आली. हे सर्व व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं आणि आता मिक्स केल्यावरती गॅसवर ठेवण्यात आलं. गॅसवर गरम झाल्यावर जे साखर असते त्या साखरला पाणी सुटते आणि त्याचा पाक तयार होतो. तर हे जे साखरचं पाणी आहे त्याला घट्ट असा पाक आपल्याला बनवायचा असतो. जास्त घट्टसरही आपल्याला याला करायचं नसतं, कारण जास्त जर घट्ट केलं तर जे आपले निंब आहे ते कडक होऊन येतात आणि हे थंड झाल्यानंतर कडक असा जो पाक आहे तो होऊन जाईल. म्हणून आपल्याला थोडा पातळच जो पाक आहे याचा ठेवायचा असतो. तर याला 1-2 उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर गॅस कमी करून कमी आचेवर आपल्याला थोडंफार हे शिजवू द्यायचं आहे. तर थोड्या वेळातच आपला पाक जो आहे तो जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, असा नॉर्मल पाक आपला तयार होत असतो. आता आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आणि लोणचं जे आहे ते थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला याला एका पॅक डब्यामध्ये पॅक करून ठेवून द्यायचं आहे. आणि हे जे लोणचं आहे ते खरंच खूप चविष्ट असतं, आम्हाला तरी खूप आवडतं आणि आमच्या इथं नेहमी त्या मामीच बनवून देत असतात. आज देखील त्यांनीच हे लोणचं बनवून दिलेलं आहे. तर पुढच्या वेळेस आता मी नक्की ट्राय करेल, कारण मी आत्तापर्यंत जेव्हा पण त्यांनी बनवलं तेव्हा घरीच नव्हती आणि आता त्यांना माझ्यासमोर मी बनवायला लावलं आहे आणि शूट देखील करून घेतलं. आता पुढच्या वेळेस मी नक्की हे ट्राय करणार आहे. चला तर आता लोणचं वगैरे बनवून झालं आहे, आमची जेवणं वगैरे सुद्धा झाली. लोणचं थंड होऊन मम्मीने बरणीसुद्धा भरून ठेवलं आहे आणि लोणच्याची सुद्धा आम्ही टेस्ट सर्वांनी घेतली. आणि आत्ता आम्हाला घरी जायचं आहे म्हणजे अकोल्याला. तर आमचं हमेशाचं असंच असतं, वेळेवरच आम्ही निघत असतो. तर आता देखील संध्याकाळचे 7, 7:30 वाजलेले आहेत आणि आम्ही घरी जायला निघालो. घरी जायला निघालो तर रस्त्यानेच आम्हाला भयंकर हवा लागली, कारण अर्ध्या रस्त्याने जेव्हा आम्ही होतो तेव्हा काहीच वातावरण खराब नव्हतं. तिथं गेल्यानंतर म्हणजे अर्ध्या रस्त्यात आम्ही पोहोचतो तेव्हा खूप वातावरण खराब झालं, हवा खूप जोरात येत होती, जेणेकरून आम्हाला तिथं थांबावं लागलं. तर तिथं एक गणपतीचं मंदिर आहे आमच्या रस्त्याने जाताना, तिथं आम्ही थांबलो आणि अर्धा पाऊण तास तिथं थांबलो. त्यानंतर कुठं हवा शांत झाली आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो, तरीसुद्धा आम्हाला रस्त्याने पाऊस लागला आणि आम्ही घरी पावसाने ओले होतच पोहोचलो. माझं माहेर म्हणजे कारंजा ते akola याचं अंतर एका तासाचं आहे, पण आम्हाला आज घरी पोहोचायला बरोबर 2 ते 3 तास लागले. त्याच्यापेक्षाही जास्त म्हटलं तरी चालेल, कारण आम्हाला अर्धा पाऊण तास तर तिथं थांबावंच लागलं. तर यावरून एक गोष्ट घडली की पावसाचं वातावरण असलं, पावसाळा सुरू असला तर दिवसाच्या आतच घरी जायचं आणि कुठं कसं वातावरण असेल काही सांगता येत नाही. इथं वाटतं आपल्याला की पाऊस नाही आहे, पण दुसरीकडे पाऊस असू शकतो. म्हणून माझं सर्वांना सांगणं आहे, आम्ही जी चुकी केली ती तुम्ही नको करा आणि वेळेतच घरी पोचत जा, सेफ राहा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.